वरवंटी बस्वांतपूर गावात पहिली अंत्यविधी शेडमध्ये. अठ्ठावीस ऑगस्ट पहाटे. गावातील केशरबाई वसंतराव माळी, वय वर्ष पासष्ट, यांचे पहाटे निधन झाले. त्यांच्या अंत्यविधीसाठी लोक जमा होत असतानाच मुसळधार पावसाने मोठी धावपळ उडाली. पहाटेपासूनच धो-धो पाऊस सुरू होता. दिवस उजडल्यानंतरही आभाळ काळेकुट्ट भरलेले होते. पाहुणे, नातेवाईक जमू लागले. घरामध्ये किती लोक बसणार, हा प्रश्न पडला. पाऊस थांबण्याची चिन्हे दिसत नव्हती. शेवटी ठरलं की अंत्यविधीसाठी काटगाव स्मशानभूमीकडे निघायचं. रथाचा प्रश्न. गावात वैकुंठ रथ मिळतो का, असा प्रश्न उभा राहिला. अनेकांनी शोधाशोध केली, कुणाकडेही नंबर नव्हता. शेवटी एखाद्या व्यक्तीकडून नंबर मिळाला तर तो बंद होता. दुसऱ्या रथाचा नंबर मिळवला, पण समोरून उत्तर आलं, पाऊस कमी झाला की येतो. दरम्यान लोक भिजून चिडचिड करू लागले. एवढी मोठी गटग्रामपंचायत असूनही प्रेत जाळायला साधं शेड नाही, अशी चर्चा सुरू झाली. जागेचा वाद. कोणीतरी सांगितले की दोन-चार दिवसांपूर्वी शेड बांधून झाले आहे, पण जागेवर वाद सुरू असल्याने अडचण उभी राहिली. गावकऱ्यांनी सांगितले, शिवरस्त्यालगत आम्ही गेल्या चाळीस-पन्नास वर्षांपासून प्रेतदहन करतो, पण शेजारी मालक जागा आपली असल्याचा दावा करतो. यावर गोंधळ झाला. पण शेवटी जे होईल ते बघू, उजळेल तिथं उजळेल म्हणत गावकरी पुढे सरसावले. शेडमध्ये पहिली अंत्यविधी. प्रेत खांद्यावर घेऊन काहीजण पावसात भिजत तर काहीजण छत्र्या घेऊन निघाले. अखेर नव्याने बांधलेल्या शेडमध्ये पोहोचल्यावर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. अशा रीतीने मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर वरवंटी बस्वांतपूर गावात पहिली अंत्यविधी शेडमध्ये पार पडली. ही केवळ केशरबाईंची निरोपयात्रा नव्हती, तर गावच्या एका अत्यावश्यक सोयीची सुरुवात होती. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.